आपल्या सगळ्यांना आपली जन्मतारीख माहीत असते, पण आपल्याला कधीकधी आपल्या जन्माचा वार माहीत नसतोय. आता या छोट्याशा व्हिडिओमधून आपल्याला आपल्या जन्मतारखेवरून आपला जन्मवार कसा काढायचा हे आपल्याला बघायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की इथं मी माझी जन्मतारीख दिली आहे. एक मॉडेल म्हणून माझ्या जन्मतारखेचं आपण वार काढायचा आहे. माझी जन्मतारीख आहे 2/5/1971. आता या जन्मतारखेवरून आपल्याला जन्मवार कसा काढायचा, तर आपल्याला चार गोष्टी फक्त ॲड करायच्या आहेत. चार गोष्टींची बेरीज करायची आहे. पहिली म्हणजे या जन्मतारखेचं साल म्हणजे या ठिकाणी 71 हे त्यात ॲड करायचे आहे आपल्याला जन्मतारीख म्हणजे 2, जन्मतारीख म्हणजे 2 आणि माझ्या जन्माचा महिना आहे 5, म्हणून या महिन्यासाठी म्हणजे मे महिन्यासाठी या ठिकाणी मी प्रत्येक महिन्याला एक कोड दिलेला आहे. या महिन्यासाठी मे महिन्यासाठी कोड येतोय 2, तो 2 कोड देखील या ठिकाणी ॲड करायचा आहे 2. त्यानंतर आपल्याला चौथी गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे सालाला म्हणजे 1971ला 4 न भागून येणारा फक्त भागाकार लिहायचा आहे, बाकी आपल्याला सोडून द्यायचे आहे. येणारा भागाकार आहे 17, तो 17 ॲड करायचा. या सर्वांची बेरीज करायची, या सर्वांची म्हणजे चौघांचीच, फक्त चौघांची बेरीज करायची आहे. म्हणजे 7 आणि 2 9, 9 आणि 2 11, 11 आणि 1 12, 12 2 त्याला 1 आणि या सगळ्यांची बेरीज आली आहे 92. या सगळ्यांची बेरीज 92 आली आहे. आता या 92ला 7 न भागायचं आहे. या 92ला 7 न आपण भागूया. 92 भागिले 7 यांचा भागाकार जो येईल, आता या भागाकारामध्ये एक बाकी उरते. या भागाकारातली बाकी किती शिल्लक राहते एवढंच आपल्याला बघायचं आहे. या भागाकारातली बाकी जेवढी शिल्लक राहील त्या बाकीसाठी या ठिकाणी मी कोड दिलेले आहे. आता बाकी एक राहिली म्हणून एक हा कोड रविवारसाठी आहे, एक हा कोड रविवारसाठी आहे, म्हणून माझ्या जन्माचा वार या तारखेला 2/5/71 या साली रविवार असणार आहे. या ठिकाणी जे कोड दिलेले आहेत जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत प्रत्येक महिन्याचं कोड दिलेले आहे, ते कोड फक्त आपल्याला पाठ करावे लागतील. तेही कोड पाठ करण्याची एक ट्रिक आहे ते म्हणजे आपण असं पाठ करू शकतो, ए चा चा शू दो पा शू ती सा ए चा सा, म्हणजे ए चा चा शू दो पा शू ती सा ए चा सा. अशा पद्धतीनं कोड फक्त पाठ केले की आपल्याला आपल्या जन्मतारखेनुसार किंवा कुणाच्याही जन्मतारखेचा आपल्याला जन्मवार या व्हिडिओमधनं तुम्हाला काढता येईल. अशा पद्धतीनं तुम्हाला काढता येईल. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सगळ्यांना शेअर करा की जेणेकरून सगळ्यांना आपल्या जन्मतारखेची किंवा कुणाच्याही जन्मतारखेचा जन्मवार काढता येईल. ओके.